7 ऑक्टोबर 2023ला इस्रायलवर दहशतवादी हल्ला झाला आणि याच्या प्रत्युत्तरादाखल गेल्या वर्षभरात अनेक गोष्टी घडल्या. इस्रायलनी gaza पट्टी पार मोडकळीस आणली. हमाससोबतच्या iran मधीलही अनेक महत्त्वाच्या नेत्यांना संपवलं. या सगळ्या घडामोडींमध्ये आपल्या कानावर एक शब्द सतत पडत राहिला, तो म्हणजे ऍक्सिस ऑफ रेझिस्टन्स. या ऍक्सिसची सुरुवात 1980च्या दशकात झाली. ती अनेक देशातल्या इस्लामिक चळवळींना एकत्र आणण्यासाठी. iran आणि सिरिया हे शिया बहुल देश या ऍक्सिसचा कणा बनले. 1982 मध्ये जेव्हा इस्रायलने लेबनानवर हल्ला केला तेव्हा त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी हिजबुल्लाचा जन्म झाला. हिजबुल्लाला IRGC म्हणजेच इस्लामिक रेव्होल्युशनरी गार्ड्स कॉर्प याचा पाठिंबा होता. हळूहळू याचा विस्तार वाढत गेला आणि यामध्ये येमेन, पॅलेस्टाईन, इराक आणि लेबनान या देशांचाही समावेश झाला. आणि नंतर नंतर जसा ह्यांचं पाठबळ वाढत गेलं तशा या देशांच्याही स्वतःच्या समांतर फौजा तयार होऊ लागल्या. IRGC म्हणजे iran चे एक विशेष सैन्य दल आहे. iran च्या राजवटीचे अंतर्गत आणि बाह्य धोक्यांपासून रक्षण करण्याचे काम IRGC करतं. याच्या 5 शाखा आहेत आणि याच्यातलीच एक शाखा म्हणजे कुद्स फोर्स. 2019 मध्ये अमेरिकेने ज्या कासिम सुलेमानीला मारले होते तो याच शाखेचा कमांडर होता. या विंगचे काम समांतर फौजांना आर्थिक तसेच शस्त्रास्त्र पुरवणे हे असते. आज मितीला या शाखेशी 7 विविध फौजा जोडलेल्या आहेत. हिजबुल्ला ही सगळ्यात ताकदवान आहे, पण त्याचसोबत याच्याबरोबर Houthi, Hamas, Palestine Islamic Jihad, Al Nujaba, Sayyid al Shuhada Brigade, Hashd al Shaabi अशा अनेक समांतर फौजा जोडल्या गेल्या आहेत. IRGC म्हणजे iran चे एक विशेष सैन्य दल आहे. iran च्या राजवटीचे अंतर्गत आणि बाह्य धोक्यांपासून रक्षण करण्याचे काम IRGC करतं. हिजबुल्लाने इस्रायलवर वारंवार हल्ले केले. 7 ऑक्टोबरपासून केल्या गेलेल्या हल्ल्यांमध्ये इस्रायलचे 240 पेक्षा अधिक सैनिक मारले गेले. याचा बदला घेताना इस्रायलने हिजबुल्लाची वरिष्ठ नेत्यांची संपूर्ण फळीच संपवून टाकली. Pager, walkie talkie, solar panel ह्यांचे जे हल्ले घडवून आणले त्याच्यात ही सगळी फळी संपवण्यात आली. येमेनच्या हौथी गटाने देखील iran च्या साहाय्याने इस्रायलच्या अनेक जहाजांवर लाल समुद्रात हल्ले केले आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाला. हमास gaza मध्ये असलेला एक सुन्नी बहुल गट आहे, पण याने देखील इस्रायलच्या नाशाची शपथ घेतली आहे. यामुळेच आता त्याला iran ची मदत, शस्त्र आणि निधी मिळत आहे. हा ऍक्सिस दोन आघाड्यांवर लढताना दिसतो, इस्रायलच्या विरोधात आणि दुसरं म्हणजे सुन्नी विस्तारवादाच्या विरोधात. iran ला जेव्हा प्रत्यक्ष या युद्धात पडायचं नसतं तेव्हा तो या ऍक्सिस सदस्यांचा वापर करतो. गेल्या वर्षभरात या सर्व सदस्य देशांनी इस्रायल विरुद्ध दंड थोपटले खरे, पण मराठमोळ्या बहिर्जी नाईकांचा आदर्श घेत मोसादनी या सगळ्यांना पळता भुई थोडी केली. तर मित्रांनो, IRGCच्या मदतीने iran या सगळ्या जगभरातील गटांना कसे समर्थन देत आहे हे आपण बघितले आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.